जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मुरुम शहरातील बसस्टँडच्या पाठीमागे असणाऱ्या नेहरू नगर भागातील एकता गणेश मंडळाच्या गणेशाची पूजा भारतीय जनता पक्षाचे व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष श्रीकांत उर्फ राजू मिन्यार यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी एकता गणेश मंडळाचे पदाधिकारी पिंटू मडोळे यांनी श्रीकांत मिनियार यांचा सत्कार केला. तसेच गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी गणेश मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सामाजिक कार्याबद्दल यथोचित माहिती दिली. यावेळी मुरुम शहर भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, मनीष ब्याळे, महेश धुमुरे, रतन मुडे, कुमार हिरेमठ, विजयसिंग चौहान, बाबूराव बेगमपुरे, सुनील निलवडे तसेच एकता गणेश मंडळाचे अध्यक्ष गुंडू पुराणे, उपाध्यक्ष सागर संगुळगे, सचिव आकाश क्षीरसागर, दत्तू गिरीबा, धनुमामा वाडीकर, प्रशांत जाधव, शिवा पांचाळ यांच्यासह इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.